आपली पृथ्वी एका तेजस्वी ताऱ्याभोवती सतत फिरत असते, ज्याला आपण सूर्य म्हणतो. हा तेजस्वी सूर्य जो आपल्याला उष्णता देतो, प्रकाश देतो, जीवन देतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा सूर्य इतका तेजस्वी का आहे? त्याच्या या अपार तेजाचं रहस्य काय आहे? आणि तो किती काळ असाच प्रकाश देत राहील, की एक दिवस त्याची ही चमक कायमची विझून जाईल आणि आपला सूर्य अंधारात हरवून बसेल? हा तारा, आपल्या सौरमालेचा राजा, आपल्या अस्तित्वाचा आधार, कसा आणि केव्हा मरेल? त्याच्या मृत्यूच्या क्षणी आकाशात काय दृश्य असेल? आपण ज्या पृथ्वीवर उभे आहोत ती त्या दिवशी वाचेल का, की सूर्याच्या आगीच्या लाटा तिला गिळून टाकतील? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्याकरता चला आज आपण काळाच्या प्रवासावर जाऊया. सूर्याचा शेवटचा श्वास पाहूया. सूर्याजवळचं तापमान तब्बल दीड कोटी अंश सेल्सिअस असतं. याचं कारण म्हणजे सूर्य न्यूक्लिअर फ्युजन नावाच्या प्रक्रियेद्वारे ऊर्जा निर्माण करतो. सूर्याच्या गाभ्यामध्ये प्रचंड दाब आणि तापमानामुळे हायड्रोजन अणू एकत्र येतात आणि त्यामुळे हेलियम अणू तयार होतात. या फ्युजन प्रक्रियेमुळे प्रचंड प्रमाणात कल्पनेपलीकडची तेजस्वी ऊर्जा बाहेर पडते, ज्यामुळे सूर्य प्रकाश आणि उष्णता निर्माण करतो. हीच ऊर्जा लाखो किलोमीटरचा प्रवास करून पृथ्वीपर्यंत पोहोचते. आपल्या प्रत्येक श्वासाला, प्रत्येक पावलाला जीवन देते. आणि आश्चर्य म्हणजे हा प्रकाशाचा आणि जीवनाचा प्रवास सुरू आहे मागील साडेचार अब्ज वर्षांपासून आणि अजून तब्बल पाच अब्ज वर्ष सुरू राहणार आहे. पण सूर्याचं हे निरंतर जळणं कायमचंच नाही. काळ जसा जसा पुढे जात राहील तसा तसा सूर्याच्या सेंटर म्हणजेच गाभ्यामधील हायड्रोजनचा साठा संपत जाईल आणि एक दिवस हा सेंटर रिकामा होईल. तेव्हा सुरू होईल एका नाट्यमय बदलाची कथा. सध्या सूर्याच्या आत हायड्रोजन जळतंय आणि त्यापासून हेलियम तयार होतंय. याच प्रक्रियेतून तयार होणारी प्रकाश आणि उष्णता आपल्यापर्यंत पोहोचते. पण एक दिवस जेव्हा सूर्यामधील हा हायड्रोजन संपून जाईल, तेव्हा सूर्याचा मध्यभाग म्हणजेच कोर आतल्या बाजूने आकसू लागेल. या प्रक्रियेत सूर्याचं तापमान हजारो पटीने वाढेल. इतक्या मोठ्या प्रमाणातील उष्णतेमुळे सूर्याच्या गाभ्यामधील हेलियम जळायला सुरुवात होईल आणि त्यापासून कार्बन, ऑक्सिजनसारखी जड तत्व तयार होत जातील. या सगळ्यात तापमान झपाट्याने वाढल्यामुळे सूर्याच्या गाभ्याभोवती असलेला हायड्रोजनसुद्धा जळायला सुरुवात होईल. आता फक्त गाभाच नाही, तर सूर्याच्या बाहेरील भागातही प्रचंड ज्वाला भडकतील. दोन्ही बाजूंनी पेटलेल्या या आगीमुळे सूर्याचा आकार एवढा फुगेल की तो एक रेड जायंट बनेल. तो इतका मोठा होईल की बुध आणि शुक्र ग्रह पूर्णपणे गिळून टाकेल आणि कदाचित पृथ्वीचाही अंत होईल. थोड्या काळानंतर सूर्याची ही रेड जायंट अवस्था स्थिर राहणार नाही. तो हळूहळू आपली बाहेरील आवरण, वायू, धूळ आणि गरम प्लाझ्माचे थर अंतराळात फेकून देईल. हे ढग प्रचंड वेगाने दूर पसरतील आणि सूर्याच्या प्रकाशाने उजळून दिसतील. अंतराळात एक भव्य रंगीबेरंगी दृश्य तयार होईल. यालाच आपण म्हणतो ॲस्ट्रॉइड नेबुला.
या अद्भुत नेब्युलाच्या मध्यभागी सूर्याचा उरलेला भाग, त्याचा गाभा जिवंत राहील. आता तो खूप लहान असेल, आकाराने फक्त पृथ्वी एवढा, पण घनता इतकी की एका चमचाभर पदार्थाचं वजन त्या ठिकाणी टनांमध्ये असेल. तापमानाचा विचार केला तर तो अतिशय गरम असेल. पृष्ठभागाचं तापमान लाखो अंशापर्यंत पोहोचेल. याच अवस्थेला व्हाईट ड्वॉर्फ म्हणतात. आपल्या सूर्याचं शेवटचं शांत पण दीर्घकाळ टिकणारं रूप. अब्जावधी वर्ष जातील. हा व्हाईट ड्वॉर्फ आता हळूहळू आपली उष्णता गमावू लागेल. त्याच्याकडे नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी साधन नसेल, त्यामुळे तो फक्त थंड होत राहील. सुरुवातीला तो अजूनही तेजस्वी आणि गरम असेल, पण लाखो कोटी वर्षांच्या कालावधीत त्याचा प्रकाश फिकट होत जाईल. हळूहळू तो पूर्णपणे थंड, काळसर आणि अंधारमय गोळा बनेल. यालाच ब्लॅक ड्वॉर्फ म्हणतात. हा असा तारा असेल जो एकेकाळी संपूर्ण सौरमालेचा राजा होता, पण आता विश्वाच्या अंधारात शांतपणे हरवलेला असेल. ही प्रक्रिया इतकी मोठी आहे की अजून अब्ज वर्षांनी ती पूर्ण होईल. म्हणजे आपल्या विश्वातील इतर तारेही बदलले असतील, आकाशगंगा बदललेली असेल आणि कदाचित मानवजातीचं अस्तित्वही नसेल. मित्रांनो, सूर्याचा हा प्रवास त्याच्या जन्मापासून ते ब्लॅक ड्वॉर्फपर्यंत अब्जावधी वर्षांचा आहे. आपण आणि आपली पुढची असंख्य पिढी सुरक्षित असली तरी एक दिवस हा तेजस्वी तारा शांत होईल. तोपर्यंत मात्र आपण त्याच्या प्रत्येक किरणाचा, प्रत्येक उष्णतेच्या स्पर्शाचा आणि जीवन देणाऱ्या या प्रकाशाचा आनंद घ्यायला हवा. कारण आकाशातील हा उजळ गोळा, आपला सूर्य, हा फक्त एक तारा नाही, तो आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा आणि अशाच अंतराळातील अद्भुत कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.